नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत आणि चमचमीत असं कैरीचं लोणचं. चला तुम्ही बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. साहित्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैरी. ही कैरी मी बाजारातून फोडून आणली आहे. बाजारामध्ये आपण ज्यावेळेला कैरी घेतो त्यावेळेला त्यांच्याकडे फोडायचं साहित्य असतं, हत्यार असतं, त्या साह्याने आपण फोडून घ्यायचे. घरी कैरी फोडणं शक्य नाही आहे, त्यामुळे मी ही कैरी बाहेरूनच फोडून आणली आहे. फोडून आणल्यानंतर त्याच्यातल्या सगळ्यात आधी कोया काढून टाकायच्या आणि एका स्वच्छ सुती कापडाने आपल्या आपण ही कैरी पुसून घेणार आहोत. कैरीला कुठेही पाणी लावायचं नाही आहे. इथं मी पूर्ण कैरी साफ करून घेतली आहे, पूर्ण पुसून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ केली मी हे. आता ह्याला सगळ्यात आधी आपण हळद मीठ लावून घेणार आहोत. सगळ्यात आधी हळद, साधारण एक दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये हळद घातली आहे. अडीच चमचे पूर्ण मी हळद घातली आहे. त्यानंतर मीठ, मीठ मी इथे हाताच्या अंदाजानेच घालते. साधारण एक पळी जी आपली असते कालवणाची पळी, त्याच्या साह्याने दोन पळ्या मीठ तुम्ही घालू शकताय. ही मी दोन किलो कैरी घेतली आहे, त्यासाठीचं मी हे प्रमाण सांगते आहे. मीठ घातल्यानंतर हे थोडंसं मी टॉस करून घेते, जेणेकरून हळद आणि मीठ दोन्ही कैरीला पूर्णपणे लागेल. आणि मीठ मी इथे खडे मीठ वापरले, बारीक मीठ वापरलेलं नाही आहे. अशा पद्धतीने ह्याला पूर्ण हळद मीठ लावून घ्यायचे आणि हे झाकून एक रात्र पूर्ण ठेवायचे. जर तुम्ही सकाळी हळद मीठ लावणार असेल तर संध्याकाळपर्यंत ठेवा. हे मी एक रात्र पूर्ण हळद मीठ लावून घेतले. तुम्ही बघू शकता कैरी अगदी सॉफ्ट झाली आहे ही. आता ही कैरी आपण काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये खाली पाणी सुटले मिठाचं, ते आपण टाकून देणार आहोत. ते आपल्याला कुठेही वापरायचं नाही आहे. सगळ्यात आधी मी ही जी हळद लावलेली कैरी आहे, हळद मीठ लावलेली, ही परातीमध्ये अशा पद्धतीने टाकून घेते, जेणेकरून मला हे सुकवायला सोपं जाईल म्हणून मी हे दोन भांड्यांमध्ये घेतलं आहे. एवढं असं पाणी आपलं हळद मिठाचं निघालं आहे, ते आपण टाकून देणार आहोत. आता ही कैरी मी पूर्ण एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. अगदी हलक्या कोवळ्या उन्हात ठेवायचे, अगदी कडक उन्हात ठेवायचं नाही आहे. इथं मी ऊन देऊन घेते. ऊन देऊन झाले, एक दिवस मी पूर्ण कैरी उन्हामध्ये ठेवून घेतली आहे, जेणेकरून त्याचा ओलसरपणा कमी होईल यासाठी. कैरी आपली छान सुकली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी सगळ्यात मी आधी मी इथं तेल घेतलं. मोहरी घातल्याबरोबर ती फुटायला पाहिजे एवढं तेल आपलं गरम हवं आहे. तुम्ही बघू शकताय मोहरी अगदी फुटायला उडायला सुरुवात झाली आहे. एक दोन मिनटं ही पूर्ण मोहरी मी फुटू देते.
मोहरी फुटल्यानंतर आता याच्यामध्ये मी हिंग घातले, पाव चमचा हिंग. हिंग घातल्यानंतर गॅस मी कमी केला आहे आणि त्यानंतर लसूण, कारण हिंग घातल्यानंतर जर गॅस तुम्ही मोठा ठेवला तर हिंग पूर्ण करपून जाईल आणि त्याची करपट चव आपल्या लोणच्याला लागेल. यात मी आता लसूण घातला आहे. लसूण छान सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. लसूण तळत असतानाच त्याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा हळद रंगासाठी आणि थोडीशी लाल मिरची पावडर देखील मी घालते याच्यामध्ये, अर्धा चमचा. हे दोन्ही घातल्यानंतर गॅस मी इथे बंद केला आहे आणि कढई खाली उतरून घेतली आहे, कारण जरी कढई तुम्ही गॅसवर ठेवली तर गॅस आपला गरम असतो, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर करपून जाईल, म्हणून कढई पहिले खाली घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी मोहरीची डाळ घेतली आहे. दोन किलो कैरीसाठी पावशेर मोहरीची डाळ आणि विकतचा जो बेडेकर मसाला किंवा लोणच्याचा कोणताही मसाला असेल तो तुम्ही घेऊ शकताय. इथं मी बेडेकर घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये घरगुती लाल मिरची पावडर, त्यानंतर बारीक मीठ. आपण ज्यावेळेला हळद मीठ लावलं होतं त्यावेळेला मोठं मीठ वापरलं होतं, खडे मीठ वापरलं होतं, पण या ठिकाणी आपल्याला आता बारीक मीठ वापरायचं आहे. साधारण मोठे एक सहा चमचे मी मीठ घातलं आहे. हे छान मिक्स करून घेतलं आहे. तोपर्यंत फोडणी आपली मी थंड व्हायला ठेवली आहे. थोडंसं मीठ मी आणखीन घातलं आहे. आता ही थंड झालेली फोडणी याच्यामध्ये मी घालून घेतली आहे. फोडणी अजिबात कोमटही नाही लागणार, फोडणी पूर्ण थंड व्हायला हवी आहे, कोमट देखील घालू नका. हे छान मिक्स करून घेते. अगदी झटपट असं हे लोणचं होतं. एकदा तुम्ही हळद मीठ लावून कैरी सुकवून घेतली की त्यातनं पुढची प्रोसेस अगदी सोपी आहे. त्यानंतर परत मी इथे साधारण दीड पावशेर तेल मी गरम करायला ठेवले. हे तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून ते गार होऊ द्यायचं आहे. ही माझी सगळी पुढची प्रोसेस होईपर्यंत तेल माझं गार होईल, त्यासाठी मी ते गरम करायला ठेवले. आता याच्यामध्ये मी कैरी घातली आहे. कैरी घातल्यानंतर चमच्याने न मिक्स करता मी हाताने मिक्स करते, जेणेकरून सगळा मसाला हा कैरीच्या आतमध्ये फोडींमध्ये जाईल. छान असं हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट असं हे लोणचं तयार होतं आणि वर्षभर टिकतं. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने हात त्याला मिक्स करते, जेणेकरून फोडींच्या आतमध्येपर्यंत मसाला आपला जाईल.
हे छानपैकी मिक्स झाले. आता याच्यामध्ये आपण दुसऱ्या स्टेजचं जे तेल गरम केलं होतं ते याच्यामध्ये घालतोय. दोन वेळा दीड पावशेर दीड पावशेर असं मी तेल वापरले. आता हे चमच्याच्या सहाय्याने मी छान मिक्स करून घेते. आता हे मिश्रण मी सगळं भरणीमध्ये भरून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा भरणीमध्येच आपण पावशेर ते दीड पावशेर तेल आपण गरम करून गार करून ते वरती ओतायचे, जेणेकरून लोणच्याच्या वरती एक हलकासा दोन इंचाचा लेअर आपला तेलाचा राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपण दोन किलोसाठी एक किलो तेल वापरतोय. हे लोणचं तुम्ही वर्षभर भरणीमध्ये भरून टिकवू शकता. चला तर मग आजची लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.